नमस्कार, MA POLITICS चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. सध्या आपण पाहतोय की महाराष्ट्रातील राजकीय परिस्थिती काय आहे. एक प्रकारे अत्यंत राजकीय अराजकासदृश परिस्थिती आपल्याला आता पाहायला मिळते आहे. विधान भवनामध्ये झालेला जो राडा आहे हे त्याचेच एक उत्तम असे उदाहरण म्हणले तरी वावगे ठरणार नाही. आपण पाहिलं की काल विधान भवनाच्या आवारामध्ये दोन गटातील कार्यकर्ते एकमेकांना भिडले, अगदी शर्ट फाटेसपर्यंत एकमेकांना मारहाण करण्यात आली. अशा प्रकारची मारहाण ही विधानसभेच्या आपल्या जी प्रतिष्ठा आहे तिला काळीमा फासणारी ही घटना आहे. याबद्दल आता राज्य सरकारने अत्यंत कठोर पावले उचलण्याची गरज आहे. विधान भवनाचा संपूर्ण परिसर हा विधानसभेचे अध्यक्ष आणि विधान परिषदेचे सभापती यांच्या अखत्यारीत येत असतो. त्यामुळे अध्यक्ष आणि सभापती यांनीच विधान भवनातील नियंत्रणावर आता एक प्रकारचे कठोर पावले उचलण्याची गरज आहे. विधानसभा भवनामध्ये विनाकारण आमदारांबरोबर कार्यकर्त्यांची एक जत्रा किंवा फौज येत असते आणि यातून एकमेकांवर टॉन्टिंग केले जातात आणि त्या टॉन्टिंगवरून ही एक प्रकारची जो राडा विधानसभेमध्ये घडलेला आहे. त्यामुळे आगामी काळात आमदारासोबत किती लोकांना आतमध्ये सोडायचे याच्यावर कठोर निर्बंध आणण्याची गरज आहे. हे निर्बंध विधान भवनातच नव्हे तर मंत्रालयात देखील आणावे लागणार आहेत, कारण मंत्रालयात देखील अशाच प्रकारे झुंडीच्या झुंडी आमदारांच्या मागे दिसून येत असतात. बिनकामाचे अनेक लोक ही मंत्रालयाच्या आवारात तसेच विधान भवनाच्या आवारात असतात. अशा प्रकारच्या लोकांना आळा घातला नाही तर भविष्य काळामध्ये काहीतरी अतिशय निषिद्ध प्रकारची अशी घटना घडू शकते, रक्तपात देखील प्रसंगी होऊ शकतो. त्यामुळे आत्ताच त्यावर कठोर पावले उचलण्याची गरज आहे. त्याचबरोबर निवडून येण्याची क्षमता या निकषाखाली सर्वच राजकीय पक्ष हे गुन्हेगारांना आणि पैशाची ज्यांना मस्ती आहे अशा प्रकारच्या लोकांना उमेदवारी देत असतात आणि तसेच लोक प्रवृत्तीची माणसं ही विधानसभेवर निवडून जात आहेत. त्यामुळे मतदारांनी देखील आपण कोणाला निवडून द्यायचे याचाही विचार केला पाहिजे. तुमचा लोकप्रतिनिधी जर विधानसभेमध्ये हाणामाऱ्या करत असेल तर स्वतः आपण निवडून दिले ते लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी, हाणामाऱ्या करण्यासाठी नव्हे. याचा प्रकारचा जाब मतदारांनीच आता या लोकप्रतिनिधींना विचारण्याची गरज आहे. त्याशिवाय अशा प्रकारचे त्यांचे गैरवर्तन थांबणार नाही. त्याचबरोबर विधानसभा अध्यक्ष आणि सभापती यांनी देखील कठोर अशी भूमिका घेत प्रसंगी संबंधितांना काही अधिवेशनासाठी निलंबित करण्याचे देखील कठोर पावले उचलण्याची गरज आहे.